लातूर येथील जवाहर नवोदय विद्यालयात इयत्ता सहावी मध्ये शिक्षण घेत असलेल्या कु अनुष्का पाटोळे या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याचे नवोदय प्रशासनाकडून सांगितले जाते, परंतु सदरील घटना ही नेमकी काय आहे, यामागे काय कारण आहे याचा उलगडा होणे गरजेचे आहे. ही आत्महत्या आहे की हत्या याचा शोध घेऊन जबाबदार असलेल्या यंत्रणेवर किंवा जातीय द्वेष भावनेतून कुणीतरी या अनुष्काचा बळी घेतला आहे का याची सखोल चौकशी व्हावी आणि यास जबाबदार असलेल्या व्यक्ती वा प्रशासनावर खून आणि अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंध कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. बुद्धिमत्तेच्या जोरावर यशाचे शिखर गाठण्याचा प्रयत्न करत असलेल्या विद्यार्थ्यांवर अशी वेळ येत असेल तर ही बाब अतिशय चिंताजनक आहे.
असे लेक
काय झालंय, काय नेमकं प्रकार घडलेला आहे आणि तुम्हाला कधी माहिती पडले?
काहीच माहित नाही.
आम्हाला नऊ वाजता माहिती पडले सकाळी.
आम्हाला नऊला फोन आलाय की तुम्ही हॉस्पिटलमध्ये आणले अनुष्काला तुमच्या आणि या.
सर डायरेक्ट मॅडमनं
मग ह्यांनी आमच्या फोन केला मला तिच्या पप्पाने.
मायो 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 हुशार होतं माझं लेकरू.
मग मला फोन केल्यावर मी मॅडमचा नंबर आहे माझ्याकडे, मी मॅडमला लावला.
सर लोकांनी आणि मॅडम लोकांनी केलाय लेकराचा हुशार केलाय गे मा.
मॅडम म्हणल्या मॅडम म्हणल्या आणि शिवीलला या तुम्ही. मी म्हणलं काय झालंय मॅडम, मी आहे हो तिची, मला सांगा तुम्ही काय घटना घडली आहे ती.
तुम्हाला सिव्हिलमध्ये आल्यावर, दवाखान्यात आल्यावर तुम्हाला करते म्हणले, चर्चा करू म्हणली.
तर नाही हो तुम्ही या, आपण बसून बोलू म्हणली. बर बसून मग ह्यांना फोन केला, या लगेच म्हणलं जायचं दवाखान्यात, पाय घसरलाय का, हात का ताप आली आहे का काय झालंय.
वासरू माझं, बाळ माझं,
मग आम्ही आलो परत येत येत मॅडमला, मॅडम म्हणलं मला बोलू द्या म्हणलं माझ्या मुलीला, म्हणलं मी तिची मम्मी हाव म्हणलं.
बाळ माझं, वासरू माझं.
तर नाही हो मध्ये त्यांना तिला मध्ये आहे उपचार चालू आहे, त्यांनी तिला कसं कसं बोलू देऊ, कसं बोलू देऊ म्हणली तुम्हाला.
उपचार चालू असला तर खाटवर राहायचं लेकरू, डायरेक्ट इकडंच कसं आणून टाकलं.
मी म्हणलं बरं ठीक आहे, आलो आलो तिथं गेटला आलो, गेटवरून आलो इकडं थांबलो, इकडं आणलं थांबलो.
मायो तिथं ठेवायचं आम्ही जिथवर आम्ही जिथवर खाटवर ठेवायचं, जिथं झालंय तिथं ठेवायचं.
इथं या म्हणले, इथं आणले आम्ही, आम्हाला म्हणले सरळ या सरळ.
आमचं लेकरू कस काय उचलून आणलं, बिन आई बापाचं लेकरू आणून चिरफाडीला आणून टाकलं.
आम्ही.
कळते. आज आमचं जळालेलं आहे म्हणून आम्हाला त्या ठिकाणी कळायला लागलेलं आहे. मला अत्यंत वेगवेगळ्या घटनेवर मी कधी काही बोललो नाही, परंतु आमची अनुष्का ही मुलगी अत्यंत हुशार. नवोदय विद्यालयामध्ये कुणाच्याही तिस्माल खानाच्या लेकराला जर ऍडमिशन द्या म्हटलं तर तिथं ऍडमिशन मिळत नाही. अत्यंत हुशार विद्यार्थ्यांच्या बुद्धीची चाचपणी करून त्याच्या वेगवेगळ्या परीक्षा घेऊन त्या परीक्षेमध्ये पास झाल्यानंतरच त्या विद्यार्थ्याची निवड होते. आणि त्या निवडीमध्ये आमच्या मातंग समाजातील एक मुलगी त्या ठिकाणी जर निवडली गेली असेल आणि त्या ठिकाणी जर अशा पद्धतीचा संशयाने तिचा जर मृत्यू झाला असेल असं जर त्या ठिकाणी निष्पन्न होत असेल तर आम्ही मात्र कोणाच्या बापाला सुद्धा घाबरणार नाही. मग ते काही असो, मला सरकारबरोबर जर एक दोन करायची वेळ आली इमानदारीने मी केल्याशिवाय राहणार नाही, परंतु इथं न्याय मिळवून घेतल्याशिवाय राहणार नाही. मी स्पष्ट तुम्हाला माध्यमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
माहित उचलायचं नाही इथून जाईल. होय.
थांब, बोलते.
बोलते ते.
सांग.
फिनिश कर.
मध्ये मध्ये बंद करून आले तुम्ही.
हा.
मग चालू आहे सगळं, ते गोल येत होतं.
नेट नाही जास्त. बंद नंतर चालू चालू असं.
ते काम करायची गोष्ट
बघू आता मोबाईलच घेऊन तुम्ही राहिला.
मला काय म्हणायचं, सगळे विद्यार्थी इथं बोलावं त्यांचे. कसलं फुल आले.
नीट चालणार गेलं इथं.
बिगर कामाचं लाईव्ह करायचं.